बीडच्या सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग आलाय. खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत असणाऱ्या walmik karadवर हत्या प्रकरणी SIT कडून मकोका लावण्यात आल्यानं या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. त्यानुसार सध्या कराड हा 7 दिवसांच्या पोलीस कोठडीत असून त्याची हत्या प्रकरणी कसून चौकशी करण्यात येते. तसेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिलेल्या आश्वासनानुसार या प्रकरणी न्यायालयीन चौकशीसाठी एक सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. निवृत्त न्यायमूर्ती मदनलाल लक्ष्मणदास ताहलियानी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असणार आहे. आधी CID, नंतर SIT आणि आता न्यायालयीन चौकशी समिती. या सगळ्यामुळे बीडचं हे प्रकरण हाय प्रोफाईल मोडवर गेल्याचं दिसून येतं. भल्या भल्यांना धडकी भरवणारे न्यायाधीश ताहलियानी गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणून प्रसिद्ध. त्याच पार्श्वभूमीवर ताहलियानींची आजवरील कारकीर्द काय सांगते, या तपास कार्यात न्यायमूर्ती ताहलियानी यांची भूमिका किती महत्त्वाची ठरणार आहे, याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. राज्यभरात गाजत असलेल्या मस्साजोगच्या सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती M.L.Tahaliyani यांची एकसदस्यीय चौकशी समिती शासनाने नियुक्त केली आहे. विशेष म्हणजे या समितीच्या चौकशी फेऱ्यात आता बीड पोलीसही आले आहेत. हे प्रकरण बीड पोलिसांनी कशा प्रकारे हाताळले याची चौकशी समितीकडून केली जाण्याची शक्यता आहे. राज्य सरकारकडून याबाबत GR देखील काढण्यात आला आहे. या GR मध्ये नेमकं काय म्हटलंय ते आधी जाणून घेऊया. Maharashtra विधानमंडळाच्या सन 2024च्या हिवाळी अधिवेशनात विधानसभा सदस्यांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेस उत्तर देताना मुख्यमंत्री यांनी सभागृहात आश्वासित केल्यानुसार मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी न्यायालयीन चौकशी समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या प्रकरणी शासन निर्णय घेण्यात आला की मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश M.L.Tahaliyani यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय चौकशी समिती गठीत करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे, असे यात म्हटलेले आहे. तसेच GR मध्ये पुढे न्यायालयीन चौकशी समितीसाठी संदर्भ व अटी देण्यात आल्या आहेत. त्या अशा की सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्या प्रकरणी घडलेल्या घटनांचा क्रम, त्यांची कारणं व परिणाम यांचा अभ्यास करणं, या घटनेसाठी कोणतीही व्यक्ती किंवा संस्था प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे जबाबदार होती का याची तपासणी करणं, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेने केलेले नियोजन आणि तयारीची पर्याप्तता पुरेशी होती का, उपरोक्त परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांनी उचललेली पावलं योग्य होती का याची तपासणी करणं, वरील अटींसंदर्भात जबाबदारी निश्चित करणं, अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलिसांनी करावयाच्या अल्पकालीन आणि दीर्घकालीन कायमस्वरूपी उपाययोजना सुचवणं, तसंच या दुर्घटनेशी संबंधित इतर कोणतीही महत्त्वाची सूचना करणं.
इत्यादींचा या समावेश करण्यात आलाय. तसेच न्यायालयीन चौकशी समितीस असणारे अतिरिक्त अधिकारही यात देण्यात आलेले आहेत. ते असे: सदर प्रासंगिक दुर्घटनेशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी चौकशी समितीला कोणत्याही व्यक्तीला चौकशीसाठी बोलावण्याचा अधिकार राहील. कोणत्याही इमारतीत वा जागेत प्रवेश करण्याचा अधिकार किंवा त्यासाठी कोणालाही प्राधिकृत करण्याचा अधिकार, तसेच कोणतेही संशयित दस्तऐवज, खाते किंवा कागदपत्रे इत्यादी जप्त करण्याचा अधिकार राहील. समितीसमोरील कार्यवाही ही न्यायालयीन स्वरूपाची कार्यवाही राहील. चौकशी समितीचे मुख्यालय Beed येथे राहील. समिती स्वतःच्या कार्यपद्धतीचे नियमन करेल. समिती या दुर्घटनेची चौकशी करून आपला चौकशी अहवाल आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायांसह शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या तारखेपासून 3 ते 6 महिन्याच्या आत शासनास सादर करेल. चौकशी समितीच्या कामकाजाकरिता कार्यालय तसेच आवश्यक मनुष्यबळ, कार्यालयीन सामुग्री, संगणकीय सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत तसेच चौकशी समितीच्या अध्यक्षांचे मानधन व भत्ते यांचे निर्धारण करणे, त्यांना वाहन व सुविधा उपलब्ध करून देणे, त्यास प्रशासकीय मान्यता तसेच याबाबतच्या संबंधित खर्चासंदर्भातील आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. हे सगळं झालं या समितीच्या कामकाजाविषयी. परंतु या एकसदस्यीय समितीचे अध्यक्ष असणारे न्यायमूर्ती M.L. Tahaliyani नेमके आहेत कोण हे जाणून घेणंही महत्त्वाचं ठरतं. अत्यंत कर्तव्यदक्ष न्यायाधीश अशी ताहलियानी यांची ओळख आहे. 26/11 खटल्यातील न्यायाधीश असलेल्या ताहलियानी यांनी त्यांच्या कार्यशैलीने न्यायालयीन कामकाजात आपला एक वेगळा ठसा उमटवला आहे. कसाब खटल्याचे न्यायाधीश ही त्यांची ओळख आजही दिली जाते. हा खटला चालवताना त्यांनी दाखवलेली न्यायबुद्धी आणि त्यांचे न्यायकौशल्य सर्वोच्च न्यायालयाने सर्वांना यापासून काही शिकावे असे मानले आहे. त्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरणात त्यांची जी नियुक्ती करण्यात आली आहे त्यावर अनेकांनी समाधान व्यक्त केलं आहे. ताहलियानी हे त्यांच्या कर्तव्य कठोरपणामुळेही ओळखले जातात. त्यामुळे या प्रकरणात आता नेमकी कोणती माहिती समोर येऊन गुन्हेगारांना योग्य शासन होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्यांची न्यायप्रियता अनेक प्रसंगातून दिसून आलेली आहे. कसाब खटल्यात वकील अब्बास काझमी यांनी तुम्ही तुमच्याच न्यायालयाचा अवमान करत आहात असा अजब आरोप केल्यानंतर तो देखील शांतपणे ऐकून घेऊन काझमींची बडतर्फी रद्द करण्याचा निर्णय ताहलियानी यांनी घेतला होता. हार जितीपेक्षा व व्यक्तीच्या मोठेपणापेक्षाही न्याय होणं महत्वाचं या तत्वाचं पालन त्या प्रसंगी दिसलं होतं. या साऱ्याची दखल सर्वोच्च न्यायालयाने कसाबच्या फाशीस मिळालेले आवाहन निकाली काढतेवेळी घेतलं आणि ताहलियानी यांच्याबद्दल विशेष गौरवोद्गार निकालपत्रात काढले. याशिवाय गुलशन कुमार हत्या प्रकरण, आदर्श घोटाळा खटला या प्रकरणात देखील न्यायाधीश म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. सीबीआय प्रकरण हाताळण्यासाठी एक विशेष न्यायाधीश म्हणून देखील त्यांना नियुक्त करण्यात आलं होतं. न्यायाधीश म्हणून निवृत्त झाल्यानंतर लोकायुक्त पदाची सूत्र हाती असताना त्यांनी राज्यात न्याय व त्यावरील विश्वास कायम राखणं हे लोकायुक्ताचं काम या तत्वाचा अवलंब करून पदभार सांभाळला.
त्यांच्या न्यायप्रियतेमागे कोणकोणती कारणं आहेत हे सांगता येणं कठीण आहे. यासाठी ताहलियानी यांचा जीवनपट नीट पाहिला तर दिसतं ती त्यांची शांत संयमितपणे पुढे जात राहण्याची स्थिर वृत्ती. फाळणीनंतर पूर्व विदर्भात आलेल्या सिंधी कुटुंबापैकी ताहलियानींचं हे कुटुंब. प्रथम लाखनी जिल्हा अकोला व पुढे मूल जिल्हा चंद्रपूर येथे स्थायिक झाले. वडील लक्ष्मणदास यांनी मूल येथे किराणा दुकान थाटले. त्या गावातील फडणवीस वाड्या शेजारीच ताहलियानींचे घर. भावापैकी मोतीलाल हे भाजपचे कार्यकर्ते असून Devendra Fadnavis यांचे निकटवर्ती मानले जातात. मदनलाल वकील झाले. 1977 मध्ये सनदही घेतली आणि गोंदिया व चंद्रपूर येथे वकिली करू लागले. सहाय्यक सरकारी वकील म्हणून 1979च्या डिसेंबरमध्ये त्यांची नेमणूक झाली. त्यांनी गडचिरोली खेरीज सिरोंचा, देसाईगंज आणि वरोडा येथेही काम पाहिले. यानंतर 8 वर्षांनी 1987 मध्ये न्यायाधीश पदाची पहिली पायरी असलेले महानगर दंडाधिकारी पद मिळवून त्यांची नेमणूक मुंबईत झाली. बढत्या मिळवत 1997 मध्ये मुंबईच्या शहर दिवाणी न्यायालयात न्यायाधीश होऊन येथील प्रमुख न्यायाधीश पदही 2010 मध्ये त्यांनी मिळवलं. 2011 पासून त्यांची नियुक्ती मुंबई उच्च न्यायालयात झाली. तसेच निवृत्तीनंतर त्यांनी Maharashtra चे लोकायुक्त म्हणून देखील काम पाहिले. 26/11च्या मुंबई हल्ल्यातील एकमेव जिवंत दहशतवादी अजमल कसाब याच्या विरोधात जो खटला चालला होता त्यात ताहलियानी हे न्यायाधीश होते. त्यांनी कसाबला दहशतवादी हल्ल्याप्रकरणी दोषी ठरवलं होतं. न्यायमूर्ती ताहलियानी यांचे जवळून निरीक्षण करणारे लोक म्हणतात की ते शक्य तितक्या लवकर खटला पूर्ण करण्यास खूप उत्सुक असायचे. आता या प्रकरणात न्यायमूर्ती ताहलियानींची भूमिका निर्णायक ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.